तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव इथं आज भारतीय हरित क्रांतीचे जनक भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मदिनाच्या औचित्यानं शाश्वत शेती दिनाचा कार्यक्रम कुर्बान तडवी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जळगाव व ज्ञानदेव गंभीरे, तालुका कृषी अधिकारी एरंडोल यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सदरील कार्यक्रमात कापूस, मका, तूर या पिकाच्या प्रत्येक प्रक्षेत्रावर भेटी देऊन शेतीचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढ करणे व शेतीचा शाश्वत विकास करून कमी खर्चाची व बिनकर्जाची शेती करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच रस शोषण करणाऱ्या किडी, शेंद्री, बोंड अळी, मका पिकावरील लष्करी अळी, तूर पिकावरील मर रोग यांच्या कीड व रोगांची ओळख, लक्षणे, जीवनक्रम व एकात्मिक व्यवस्थापन तसेच उपलब्ध असलेल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी केंद्रीय कर्ब वाढवण्यासाठी त्यांचं महत्त्व व उपाययोजना, जैविक जीवाणूखते व जैविक बुरशीनाशक यांचं महत्त्व व वापर याबाबत किशोर साळुंखे, उपकृषी अधिकारी एरंडोल यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. सचिन पाटील, सहाय्यक कृषी अधिकारी पिंपळकोठा यांनी उपस्थित शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजना व त्यामध्ये घ्यावयाचा सहभाग, महाडीबीटी पोर्टलवरील अर्ज प्रक्रियाबाबत मार्गदर्शन केले.